मैथिली शरण गुप्त म्हणून एक मोठे कवी होऊन गेलेत. त्यांची एक कविता आहे, त्याच्या ओळी आहेत, राम तुम्हारा चारित्र्य ही स्वयं काव्य है, कोई कवी बन जाए सहज संभाव्य है. प्रभू श्रीराम आणि त्यांच्या चरित्रावर महर्षी वाल्मिकी यांनी रचलेलं रामायण हे फक्त भारतातच नाही तर अवघ्या जगाचा अविभाज्य भाग बनलेलं आहे. विचार करा, जपानमधला एक माणूस येतो आणि रामायणावर भव्य दिव्य ॲनिमेटेड चित्रपट काढतो, म्हणजे रामायण कुठे कुठे पोहोचले हे लक्षात येईल. आता प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण हे चौदा वर्ष वनवासात राहिले. अयोध्येपासून त्यांनी लंकेपर्यंत प्रवास केला, रावणाला मारलं, सीतेला वाचवलं. या प्रवासात अनेक थरारक प्रसंग सुद्धा आले. पण याच प्रवासादरम्यान महाराष्ट्रात ते नेमके कुठे कुठे थांबले होते, महाराष्ट्रातली कोणकोणती ठिकाणं श्रीरामांच्या पदस्पर्शांनी पावन झालेली आहेत आणि त्या ठिकाणांचं धार्मिक महत्त्व काय, चला जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याच्या आधी गाजावाजाला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, तुम्ही पाहताय gajawaja. वाल्मिकी रामायणाच्या उल्लेखानुसार प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण हे अयोध्या ते रामेश्वर अशा वनवासातील प्रवासादरम्यान भारतातील दोनशे एकोणपन्नास ठिकाणी थांबले होते. आता इथे आणखी एक महत्त्वाचा प्रश्न येतो की श्रीरामांनी वनवासासाठी दक्षिणापथच का निवडला? तर वसिष्ठ आणि विश्वामित्र या दोन्ही ऋषींकडून त्यांनी शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही विद्या शिकून घेतल्या होत्या आणि हा वनवास म्हणजे त्याची एक प्रकारे परीक्षाच होती. भगवान शंकर यांचं धनुष्य श्रीरामांनी सहजतेने हाताळलं होतंच, त्यातच ते पराकोटीचे योद्धा होते हे कळून येतं. यासोबतच त्यांनी मारीच आणि सुबाहू या दोन्ही बलाढ्य राक्षसांचाही निकाल लावला होता आणि पुढे त्यांना येणारी आव्हानं दक्षिण पथावरच होती. आपल्या वनवासादरम्यान ते सर्वाधिक काळ महाराष्ट्रातच थांबल्याचं सांगितलं जातं आणि सर्वात महत्त्वाची घटना सुद्धा महाराष्ट्राच्या नाशिकमध्ये पंचवटीमध्ये घडली होती. ते म्हणजे रावणाने इथूनच सीतामाता यांचं अपहरण केलं होतं. महाराष्ट्राच्या तब्बल एक्कावन्न जागी प्रभू श्रीरामांचं पाऊल पडलं होतं असं सांगितलं जातं. त्यावेळी महाराष्ट्रात जवळपास सगळीकडेच घनदाट जंगल होतं, त्याचं नाव दंडकारण्य. आपल्या भारतात यात्रेला फार महत्व आहे. हा वनवास म्हणजे एक प्रकारची यात्राच होती. श्रीरामांनी महाराष्ट्रात नागपूर जवळच्या रामटेकमध्ये पहिलं पाऊल ठेवलं होतं. तिथून ते पुढे रामगिरीला होऊन अमरावतीमधल्या सालबर्डीला आले आणि यानंतर ते पोहोचले नाशिक जवळच्या सप्तशृंगी गडाजवळच्या सुतीक्ष्ण ऋषींच्या आश्रमात. इथे रामचंद्रांनी त्यांचा सल्ला घेतला आणि पुढची दहा वर्ष दंडकारण्यात विविध ठिकाणांना भेट दिली. श्रीरामांचा सर्वात जास्त सहवास नाशिकलाच लाभलाय. ज्या ज्या ठिकाणी त्यांनी पाऊल ठेवलंय तिथे आज अनेक मंदिरं बांधली गेली आहेत. तिथे एखादं श्रीरामांचं मंदिर असतं किंवा सीता नहाणी असते. याशिवाय काही ठिकाणी आश्रम आहेत आणि भगवान शिव यांचीही मंदिर आहेत. नाशिकला आल्यानंतर त्यांनी पुन्हा उलट प्रवास सुरू केला आणि ते नागपूर मार्गे छत्तीसगडमध्ये गेले. तिथून पुढे उडीसा मार्गे आंध्र प्रदेशमध्ये आले आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र भूमीत त्यांनी पाऊल ठेवलं, ते म्हणजे यवतमाळमधील राळेगाव, जिथे आज सीता मंदिर आहे. या दरम्यान ते माहूर, रिठद, लोणार म्हणजे आजचं लोणार सरोवर, सिंदखेडचा राजा अशा भागांमध्ये त्यांचा प्रवास होता. काही काळ ते जमदग्नी ऋषींच्या आश्रमात राहिले, काही काळ शरभंग ऋषींच्या आश्रमात. यावेळी त्यांना गोदावरी काठाचाही आधार मिळाला.
अनेक ऋषीमुनींची भेट घेत, त्यांचे आशीर्वाद घेत, राक्षसांचा संहार करत ते पुन्हा एकदा नाशिकच्या भूमीत आले. अनेकांना अंगाई टंकाई किल्ला माहितीच असेल. या किल्ल्यावर अगस्त्य ऋषींच्या आश्रमात त्यांनी ठाण मांडलं. महालात राहणाऱ्या राजपुत्रासाठी असं जंगलात वनवन भटकणं, तेही आपली पत्नी आणि बंधू लक्ष्मण यांच्यासोबत, हे सोपं काम नव्हतं. पण ते आपल्या कर्तव्यावर ठाम राहिले. पुढे ते सर्वात महत्वाच्या ठिकाणी आले, ते म्हणजे नाशिकमधलं पंचवटी. याच पंचवटीमधून सीतामाता यांचं रावणाने अपहरण केलं होतं आणि त्यांना तो लंकेला घेऊन गेला होता. अनेकांना माहिती असेल की नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणात गिधाड आहेत. हे गिधाड जटायूंचे वंशज असल्याचं सांगितलं जातं आणि इथूनच जटायू यांनी सीतामाता यांना पुष्पक विमानात पाहिलं होतं आणि वाचवण्याचा प्रयत्न केला होता. नाशिकमध्येच एक जटायू मंदिर आहे. असं म्हटलं जातं की याच ठिकाणी जटायूने श्रीरामांच्या पायावर आपले प्राण सोडले होते आणि इथेच त्याच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले होते. नाशिकमधल्याच रामशेज किल्ल्याच्या डोंगरावर ते राहिले होते असा उल्लेख मिळतात. यानंतर सीतामातेच्या शोधात ते पंचवटीवरून निघाले आणि पुढे नाशिकमध्येच त्र्यंबकेश्वर, ठाण, नांदूर, घोटी असा प्रवास त्यांनी केला होता. नाशिकमधला त्यांचा प्रवास घोटी येथे संपला होता. या दरम्यान त्यांनी आणि लक्ष्मण यांनी अर्धाधिक काळ गोदावरी नदीच्या काठावरच काढला होता. पुढे ते अहिल्यानगर जिल्ह्यात प्रवरा नदीच्या संगमावर सुद्धा राहिले होते. संभाजीनगरमधील कायगाव या ठिकाणी त्यांनी कांचन मृगाला मारलं होतं असा रामायणात उल्लेख मिळतो. त्यामुळे इथे एक रामेश्वर मंदिर बांधण्यात आलंय. त्यानंतर त्यांनी थेट मुंबई गाठली. त्यावेळी मुंबई ही सात बेटांची आणि जंगलाने भरलेली होती. यावेळी त्यांनी मुंबईतल्या वाळकेश्वर या भागात वास्तव्य केलं होतं. इथेच एक वाळुकेश्वर मंदिर आहे. इथल्या शिवलिंगाची स्थापना श्रीरामांनी केली होती अशी आख्यायिका आहे. अनेकदा सांगितलं जातं की याच ठिकाणी श्रीरामांनी आपले पिता राजा दशरथ यांचं पिंडदान केलं होतं. यामुळे इथे एक जागा आहे जिला रामकुंड म्हणतात. काही जण असंही सांगतात की त्यांनी पिंडदान नाशिकमध्येच पंचवटीला केलं होतं. पुढे ते पुणे भागात आले. इथल्या भाजेजवळ ते राहिले आणि नंतर पुढे ते शिरूरमध्ये होते. आता या स्थानांना रामदरिया किंवा रामलिंग देवस्थानम म्हणतात. पुढे ते बीडमधल्या सौताडा इथे आले. त्यानंतर धाराशिवमधल्या पाच ठिकाणी ते राहिले. ते म्हणजे भूम, येरमाळा, येडसी, तुळजापूर, नळदुर्ग या ठिकाणी. आणि या ठिकाणी राहूनच त्यांनी पुढच्या प्रवासाची योजना केली. महाराष्ट्रात सर्वात शेवटी ते सोलापूरमधल्या किन गावामध्ये राहिले होते आणि ज्या ठिकाणी ते थांबले होते ते आज रामतीर्थ म्हणून ओळखलं जातं. आणि इथूनच त्यांनी पुढे त्यांचा प्रवास कर्नाटककडे वळवला. असा होता प्रभू श्री रामचंद्र यांचा महाराष्ट्र भूमीतला प्रवास. याच महाराष्ट्र भूमीत त्यांना अनेक ऋषीमुनींचा सहवास लाभला. इथेच त्यांनी अनेक राक्षसांचा संहार केला. इथूनच रामायणाची मूळ कथा सुरू झाली. आपल्या महाराष्ट्रात इतक्या ठिकाणी रामचंद्र राहिले, यापेक्षा मोठं भाग्य काय? तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.